आणि सोनू, ह्याला जरी ओळखता.
सोनू 00 हा स्टार आहे, ह्याला फॉलो नाही केला तरी चालेल. फुल सपोर्ट दाखवा गाईज प्लीज.
मला पण सपोर्ट दाखवा.
हा, आणि खूप व्हायरल करून टाका, लाईक करा, सबस्क्राईब तर कराच, हा इन्स्टाल फॉलो करा यार.
हा. आणि नवीन नवीन अपडेट साठी आपल्या kash nirgude यांना फॉलो करा जाऊन युट्यूब चॅनल वरती. मला वाटत असेल यांनी तोंड का काळा केलाय. कबड्डीमुळे माझा दात पडलाय ऍक्च्युली दोन.
अरे मला
रोशन भाईचा एकदम मी जुना पुराणा फॅन आहे, सिरियसली. बाकी लव you Roshan भाई.
अरे मला
This is Korean man.
नमस्कार गाईज, आमच्या सॉंगला तुम्ही खूप सपोर्ट करा आणि काय नाही बस.
किती दिवस गेले तुम्हाला लिहायला सॉन्ग?
दिवस जास्त नाही, 2-3 तास गेले फक्त.
तो 2-3 तास म्हणजे याच्यानंतर पण आपल्याला आणखीन सॉन्ग भेटतील असं वाटतंय मला.
हो. हा, चालू आहेत प्रयत्न, अजून चालू आहेत लिहायचे.
इंट्रोडक्शन.
अरे मला
माझं नाव दीपेश निरगुडा. मस्त व्हिडिओ, ब्लॉग वगैरे, गाणे वगैरे चांगले असतात.
अरे मला हसू आली बाई.